मी सहज अण्णा काल आकडेवारी बघितली राज्याची, 19 लाख मुलं साधारणपणे दहावीची परीक्षा दिली, 19 लाख मुलं उत्तीर्ण झाली. बारावीचा निकाल बघितला तर 14 लाख मुलं बारावीच्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण, पैकी 90% पेक्षा मार्क जास्त मिळवणारे विद्यार्थी राज्यामध्ये साधारणपणे 9,000 आहेत. फक्त महाराष्ट्र राज्याचा विचार करा. सीबीएसई कडे आपण गेलो तर राज्यात, या देशामध्ये साधारणपणे यावर्षी 22 लाख मुलांनी दहावीची सीबीएसई ची परीक्षा उत्तीर्ण केलेली. आयसीएसई बोर्ड वेगळं, सीबीएसई बोर्ड वेगळं, स्टेट, प्रत्येक राज्याचं स्टेट बोर्ड वेगळं, आयबी बोर्ड वेगळं. याच्यातून एवढी गुणवत्ताधारक विद्यार्थी येत आहेत मित्रांनो. आपण सगळ्यांनी बघितलं तर मार्क वाढतायत प्रतिवर्षी. दहावीचे तर काल 183 विद्यार्थी राज्यात असे त्यांना पैकी 100 मार्क मिळाले. 2-4 वर्षापूर्वी तर 100च्या पुढं गणिताला छेद देणारे पर्सेंट पण येत होते, पण त्याच्यावर विचारवंतात चर्चा झाली की शेकडेवारी 100 पेक्षा जास्त जाता येणार नाही, 100 वर आपण थांबलो. या सगळ्या निकालात आपण आपला तालुका जर बघितला तर आपला तालुका सगळ्या भौगोलिक दृष्ट्या बाजूने पश्चिम महाराष्ट्र आहे आणि एकाच बाजूने आपण मराठवाड्यातली माणसं आहेत. गुणवत्ता पाहिली तर आष्टी तालुक्याची गुणवत्ता आहे हे मी छाती ठोकून या ठिकाणी सांगू शकतो. आणि या सगळ्या गुणवत्तेच्या मुळाशी कोणतीही एक व्यक्ती असू शकत नाही. सगळ्या व्यक्ती आहेत, पण ह्या व्यक्तींना प्रोत्साहन देणारी, प्रेरणा देणारी एक व्यक्ती या ठिकाणी स्टेजवर बसलेली आहे. मला आठवतंय मित्रांनो की मी 27 वर्ष झालं शिक्षण विभागात काम करतोय. मी ज्या दिवशी अण्णा उपाध्यक्ष असताना माझी पहिली पोस्टिंग अण्णांनी जामगावला करून घेतली, पहिल्या दिवसापासनं 27 वर्ष या माणसाचं लक्ष आपल्या शिक्षण व्यवस्थेवर आहे. आणि हे एकमेव कारण आहे की बीड जिल्ह्यामध्ये शिक्षणाच्या बाबतीमध्ये आष्टी आणि आपला मतदारसंघ पुढे. कितीही परीक्षेचे उदाहरण घ्या, गेल्या महिन्यामध्ये NMS नावाची एक गुणवान मुलांसाठी एक परीक्षा होती. जिल्ह्यामध्ये 500 मुलांना 60-60 हजार रुपये त्या परीक्षेमध्ये केंद्र शासनाच्या वतीने मिळाले. तर त्या 500 पैकी फक्त आपला मतदारसंघ एकटा 40% गुणवंत विद्यार्थ्यांचा आहे. आणि त्या 500 पैकी 40% विद्यार्थी फक्त आष्टीचे. मग ह्या परीक्षेमध्ये आपण पुढे आहेत पोरांनो. मग हाच यशाचा आलेख दहावी पासून सुरू झालेला 10 वर्ष पुढे आपल्याला टिकवता येतोय का?
कारण एक सर्वे असं सांगतो अविनाश धर्माधिकाऱ्यांनी केलेला की 100 शाळांचा सर्वे केला गेला होता एक 7-8 वर्षापूर्वी. चाणक्य मंडळ नावाची संस्था आहे पुण्यामध्ये, युपीएससीचे क्लासेस घेणारी. 100 राज्यातल्या टॉप शाळा घेतल्या. 100 टॉप शाळेतली दहावीची 3 मुलं आणि बारावीची 3 मुलं शोधली आणि 10 वर्षानंतर ही टॉप पोरं दहावीची कुठे आहेत आणि बारावीची टॉप पोरं कुठे आहेत हे शोधलं तर फार भयानक चित्र त्या सर्वेच्या निष्कर्षापर्यंत आलं. याच्यातले 80% पोरं गायब झाले होते आणि 10 वर्षांनी सगळ्या क्षेत्रात टॉप असणारे 80% नवीन पोरं त्याच्यात आले होते. म्हणून इथं बसलेल्या सगळ्या विद्यार्थ्यांना मला सांगायचंय की पोरांनो, एवढी स्पर्धा आहे जीवनात, आपल्याला प्रत्येक ठिकाणी पाऊल टाकताना स्पर्धा आहे. आणि तुम्हाला विज्ञानाने शिकवलंय की जगायला लायक असतं ते जगतंय. मग या स्पर्धेमध्ये एक सत्कार आपला झाला की जीवनात यशस्वी नाही झालो आपण. 60-60 लाख पोरं, 25-25 लाख पोरं, आता तर 20 लाख ही कॉमन फिगर झाली. नीटची परीक्षा देणारे 20 लाख, जेईची परीक्षा देणारे 20 लाख, युपीएससी ची परीक्षा देणारे 20 लाख. आणि ह्या सगळ्या 20 लाखात जर आपण बघितलं तर युपीएससी ला तर फक्त किती झालं बघा, 20 लाखात जेईचे 50,000, 20 लाखात नीटचे 50,000. मग ह्या 50,000त आपण येत नाही. तर मग कधी कधी आपल्याला आपल्या मार्कांचा विचार करावा लागला. एकदा दहावीला 100% मार्क्स मिळवलेत, दहावीला 100% मार्क्स मिळवणं सोपं आहे. मी माझ्या 27 वर्षाच्या नोकरीमध्ये 100% मार्क्स मिळवणारे खूप मुलं बघितले, पण 100% टिकवणारे कमी बघितले. आज आपली पोरं आपण सगळे बघतो, ज्या वेळेस आपण शाळा सुरू केल्या होत्या डीएडच्या नोकरीच्या मागे सगळी पळायचो. एकेकाळी गोर गरीब समाजातली फार बुद्धिमान मुलं शिक्षक म्हणून निघाली. कालांतराने 2010 पासून शिक्षकाच्या भरत्या बंद झाल्या. नंतर तर परिस्थिती अशी झाली की आपली पोरं आष्टीला तर डॉक्टरचा कारखाना सुरू झाल्यासारखं झाला. एक एक वर्ष 30-30, 35-35, 40-40 पोरं डॉक्टर. लातूरला गेलो ना आपण, तर आपण आष्टीत आहेत का लातूरमध्ये कळत नाही. 500 फॅमिली आष्टीतल्या मुलांना डॉक्टर करण्यासाठी लातूरला सेट झालेल्या आहेत. ज्यावेळेस नीटचा फायनल निकाल येतो त्यावेळेस या 500च्या हातात किती जणांच्या हातात यश येतं आणि किती जणांच्या हातात अपयश येतं, यशाचं मानकरी कोण आणि अपयशाचं धनी कोण.
मग मित्रांनो, स्पर्धा खूप आहे. तुम्हाला सत्कार केलाय तुमचा, तुम्हाला प्रोत्साहन आहे, सगळ्या संधी आहेत, पण जीवनामध्ये तुम्हाला जर प्रामाणिकपणा ठेवता आला आणि हार्ड वर्क करता आलं तर तुमचं हे यश टिकणार आहे. नाही तर दहावीचे मार्क फक्त एक दिवस पेढे वाटाय पुरते मार्क असतात, एवढं मी जबाबदारीने बोलतोय. मग हे टिकवायचंय. उद्याच्याला 1 लाख पोरं परीक्षेला आहेत, डॉक्टर जरी झालं झालं म्हणून सगळ्यांनी फक्त डॉक्टरकीच बघू नका. आता अण्णांशी बोलत असताना मी 21 लाख मतदार आहेत असं अण्णांचं मत आलं बीड जिल्ह्यामध्ये, 21 लाख मतदार. मग 21 लाख माणसांमध्ये UPSC ला सिलेक्ट होणारे पोरं किती? बघा, 21 लाख आपलं पोटेन्शियल आहे. ह्या पोटेन्शियल मध्ये IAS तर देश चालवतोय. नोकऱ्या पाहिजेत आपल्याला तर कशा पाहिजेत की ज्याच्यात काहीतरी राम आहे, नाही तर नुसतं पोट भरा नोकऱ्या काय कामाचं. मग IAS झालं पाहिजे. IIT ला अजून आष्टी तालुक्यातल्या 3-3.5 लाख मतदानामध्ये 3-3.5 लाख माणसं आहेत आपल्याकडं. एवढ्या शाळा आहेत, गावोगावी शाळा आहेत, 5 किलोमीटर रेडियस मध्ये शाळा आहेत. एखादा विद्यार्थी 75 वर्षात स्वातंत्र्याच्या मुंबई IIT ला का नाही गेला? मुंबई IITच्या कॉम्प्युटर सायन्सला अजून आपल्या तालुक्यातला एकही पोरगा नाही. दिल्ली एम्सला आपल्या तालुक्यातला अजून एकही विद्यार्थी नाही. मग आपण असं बघितलं पाहिजे. आता ह्या वर्षी मी ठामपणे सांगतो यांना की यावेळेस आपलं एम्स मध्ये खातं उघडणार आहे. आमचा प्रथमेश चव्हाण या वर्षी 100% एम्सला जाणार. काही मुलं आपले नागपूर NIT ला गेलेत, पुण्याच्या ट्रिपल IIT ला गेलेत. NIT आणि ट्रिपल IIT पर्यंत आपली उडी पडलेली आहे. आपला काही मुत्था नावाचा एक मुलगा आहे, तो मुंबई IIT ला आहे, पण तो CS ला नाही, तो इकॉनॉमिक्सला आहे. बाळू यांचा मुलगा हैदराबाद IIT ला झालाय. आपल्यापैकी या नवीन पोरांनी ज्यांनी 100-100% मार्क्स मिळवलेत ना, अण्णांच्या हस्ते 2 वर्षांनी तर सत्कार करता आला पाहिजे. सांगितलं पाहिजे, तुम्ही अण्णा तुम्ही सांगितलं होतं आमच्या दहावीला सत्कार करताना, मी बघा एवढी प्रचंड मेहनत केली, माझा रँक ऑल इंडियामध्ये 50 आलाय आणि मला मुंबईचं CS भेटलं पाहिजे. तर पोरांना याचा उपयोग होईल. नाही तर नुसतं शिकायचंय, लिहिता वाचता येण्यासाठी शिकण्यात आता उपयोग नाही. नोकऱ्या किती आहेत राज्यात? 5 लाख पोरं फॉर्म भरतायत नोकऱ्यासाठी. आणि नाही अण्णा 2% पण नाही, 1%च्या खाली. अरे MSc agri झालेले पोरं शिपायाच्या नोकऱ्या करतायत. MSc agri झालेली पोरं शिपायाच्या नोकरी करायला तयार, एवढी बेकारी. आणि याच्यातून बदलायचंय ना, आपण नावं ठेवतो ते बिहारी तिकडच्या माणसांना. बघा बरं त्यांची काम करण्याची पद्धती. एक उत्तर प्रदेशात जौनपूर नावाचं गाव आहे, त्याला व्हिलेज ऑफ IAS म्हणतात. 45-46 घरांचं गाव आहे, 40-45 IAS officer आहेत. आणि आम्ही तर 75वी साजरी करतो. या 75वी मध्ये बी आमच्या तालुक्यातून एखादा डायरेक्ट IAS होत नाही. नाही आपल्याकडून फक्त एक चिन्मय पंडित नावाचा कडाचा पोरगा, तो IPS आहे. हा, IPS एक चिन्मय पंडित आहे. सुनील चव्हाण दादा असतील सध्या IAS म्हणून, पण ते नॉमिनेटेड IAS आहे. आपल्याला IAS पाहिजे 21व्या वर्षाचा आष्टी तालुक्याचा, आणि त्याच्यासाठी ह्या माणसाची आपल्याला काही पण मदत लागली तर तुम्हाला सांगतो, आपण तयार आहे. अण्णा अर्ध्या रात्री शिक्षण विभागाविषयी काम करतो. आम्हाला ते रात्री कधी कधी फोन करतात 12 वाजता, आणि आमच्या डिपार्टमेंटच्या माणसाला जेवढी माहिती नसती तेवढे एखाद्या खोलात विचारतात आम्हाला, हे कसं करता येईल. पण बघा, पण प्रामाणिकपणे मिळालेले मार्क, ते मार्क टिकवण्यासाठी केलेली आयुष्यभराची. आपल्याला एक जर लाल दिव्याची गाडी आली ना रे पोरांनो तालुक्यामध्ये, की तुमच्या बापांपेक्षा ह्या माणसाला जास्त आनंद होईल की माझ्या तालुक्यातला पोरगा IAS आहे. कारण IAS ची किंमत सगळ्यात जास्त इथं बसलेल्यांना कोणाला माहित असेल तर ते अण्णाला आहे. म्हणून आपल्या मतदारसंघातला IAS असावा, IPS असावा, IRS असावा, याच्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे. नाही तर उठलं सुटलं की लातूर. अरे लातूरला जाणं सोपं आहे, तिथून आलं MBBS बी झाला, MBBS झाला. आता MBBS होऊन कोणी विचारित नाही मार्केटला, आता विचारते PG, super speciality. कालांतराने डॉक्टर मध्ये एवढ्या स्पर्धा होत्या, या नागपुराचा एक डॉक्टर, त्या नागपुराचा एक डॉक्टर, उजव्या डोळ्याचा, डाव्या डोळ्याचा, हे शक्य आहे बरं का. आणि आज आष्टीमध्ये जर एखाद्या डॉक्टरला मुलांना दवाखाना टाकायचा म्हटलं, आष्टीत मला सांगा बरं, 10 लाख रुपये गुंठ्याच्या कमी जागा आहे का? म्हणजे ज्याच्या बापाकडे किमान 5 कोटी रुपये आहेत त्याने आष्टीत दवाखाना टाकायचा विचार करायचा. याच्या
माझं नाव अथर्व सुनील कोल्हे आहे. मी फिनिक्स इंटरनॅशनल इंग्लिश स्कूलमध्ये शिकत होतो. दहावीला मला 92% पडले आहेत. आणि मी आज असं सांगतो की जसं आम्ही आज फेलिसिटेशन घ्यायला आलो, तसं नक्कीच 2 वर्षांनी आपल्या आष्टी तालुक्याचं नाव मोठं करून नक्कीच फेलिसिटेशन घ्यायला येऊ. धन्यवाद.
माझे नाव ऋतुजा गणेश ढोबळे. मी आता दहावीत भगिनी निवेदिता कन्या विद्यालय कडा या शाळेत शिकत होते. तिथे मला दहावी परीक्षेत 95.40% गुण मिळाले आहेत. तर यापुढेही जाऊन असाच आपल्या गावचा, आष्टी तालुक्याचं नाव उज्ज्वल करण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.
गावच्या निवृत्तीराव धस या कॉलेजमध्ये शिकते आणि आता 12वीची परीक्षा पास झाली, त्याच्यात 94% मिळवले. त्याबद्दल माझा सत्कार करण्यात धन्यवाद.
माझं नाव यश संतोष ढेरे. मी खडकातला रामचंद्र धस दादा या कॉलेजला होतो. मी इथं सगळ्या शिक्षकांचा, इथं असलेले सगळे अध्यक्ष यांना धन्यवाद देतो. मला 12वीला 93.50% पडले. धन्यवाद.
माझे नाव तेजस्वी हंबर्डे. मी कन्या शाळेत शिकत होते. मला दहावीला 98.80% पडलेले आहेत. तर त्याचं सगळं श्रेय आमच्या शाळेतल्या शिक्षकांना जातं. त्यांनी जे आम्हाला, मी त्या शाळेत पाचवीपासून गेले होते, त्यांनी जे आम्हाला पाचवी ते दहावी शिकवलं, खूप छान शिकवलं. त्याच्यामुळे त्या टक्क्यांचं सगळं श्रेय त्यांना जातं.